राज्य शासनाच्या सर्व योजना लोकाभिमुख करून त्यांची योग्य अंमलबजावणी गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वसमत इथं दिनांक 2 मार्च रोजी शासन आपल्या दारी या जिल्हास्तरीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर जिल्हाधिकारी खुशाल सिंग परदेशी, निवासी उपजिल्हाधिकारी दिलीप कछवे, उपविभागीय अधिकारी सचिन खल्लाळ, तहसीलदार दळवी मॅडम, श्रीमती सुरेखा नांदे यांच्यासह जिल्ह्यातील विकास यंत्रणेचे सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
पोलीस प्रशासनाकडून त्यांच्या कॅटेगरीनुसार आम्ही बंदोबस्त लावणार आहे. त्याच्याबद्दल आता पूर्वतयारी म्हणून आज बैठक पण आम्ही बोलवलं आणि पोलीस डिपार्टमेंटकडून बाकी डिपार्टमेंटला पण आम्ही सूचना दिलं, त्यांना पण काय सिक्युरिटी प्रोटोकॉल त्याच्याबद्दल. आता वरून काय प्रोग्राम कन्फर्म झाला, मग पुढचं आम्ही बंदोबस्त डिमांड करणे आणि बंदोबस्त डिप्लॉय करणे, तर पुढचं प्रोसेस होईल.
एकीकडे आरक्षणाचा मुद्दा गाजतोय आणि ते.
आता सर्व विचार करून आम्ही बंदोबस्त जास्त बंदोबस्त आम्ही लावणार आहे. आता कन्फर्मेशन आल्यानंतर पुढचे प्रोसेस आम्ही करणार.
शासन आपल्या दारी हा शासनाचा एक उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाच्या अनुषंगानं वसमत येथे हा कार्यक्रम घेण्याचं नियोजन आहे आणि त्याच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने आज आम्ही बैठक आयोजित केलेली होती. सर्व जिल्ह्यातील सर्व जिल्हास्तरीय HODs आणि त्यांचे अधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने आढावा घेतला आणि आता त्यांच्या स्थळ जे आहे ते स्थळाची आम्ही आता तपासणी करतो की आपल्याला कुठे हा कार्यक्रम घेता येईल. तर त्याच्या अनुषंगाने आता आमचे दोन स्थळ आम्ही तर पाहतो आहे की एक आपल्याकडे बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन केंद्र किंवा मग पॉलिटेक्निकच्या या प्रिमायसेसमध्ये आपल्याला करता येईल का ते आम्ही तपासतो आहोत.
डेट काय असणार आहे?
साधारणतः 2 तारीख त्याची नियोजित होती, 2 मार्चला. बघूयात अजून त्याच्यात काय कन्फर्मेशन होतं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.